नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एक दोन ते तीन दिवसापूर्वीच आपण बघितलं की पंतप्रधान narendra modi यांनी नागपूरमधल्या संघ मुख्यालयाला भेट दिली. तिथं जे माधव नेत्रालय जे आहे त्याचं जे नव्याने इमारत उभी राहती आहे याच्या शिलान्यासाच्या कार्यक्रमामध्ये मोदींनी हजेरी लावली. यावेळी सरसंघचालक मोहन भागवत आणि मोदी हे एकत्र होते. खरं तर पंतप्रधान झाल्यापासून म्हणजे दोन हजार चौदापासून पंतप्रधान narendra modi हे कधीही संघ मुख्यालयात, नागपूरच्या संघ मुख्यालयात कधीही गेले नाही. मग आत्ताच का ता आत्ताच का ते गेले? नेमकं काय घडलंय? कारण संघ आणि मोदी यांच्यामध्ये नाराजी आहे हे सगळ्यांना माहिती आहे. मग मोदी का गेले? त्यानंतर मोदी आता पंच वयाची पंच्याहत्तरी गाठतायत, त्यामुळे मोदी आता पंतप्रधान पदावरनं पाय उतार होणार आहेत का? मग पुढचा त्यांचा वारसदार कोण? याबाबत या सगळ्या चर्चा आहेत का? असं सगळी चर्चा होत असतानाच याचं परफेक्ट टायमिंग साधून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अत्यंत हुशारीनं एक विधान केलं. ते म्हणाले की आता मोदींचं अवतार कार्य संपलेलं आहे, त्यामुळे ते आता पंतप्रधान पदावरून पाय उतार होणार आहेत. संघामध्ये ते त्यासाठीच गेले होते. त्यांची आणि मोहन भागवतांची भेट झाली. संघ मोदींच्या कारभारावर नाराज आहे, त्यामुळे आता येणाऱ्या पुढच्या सहा महिन्यामध्ये कदाचित ते पाय उतार होतील आणि दोन हजार एकोणतीसमध्ये वेगळा पंतप्रधान किंवा त्यानंतर या सहा महिन्यानंतर देशाला वेगळा पंतप्रधान मिळेल याच्याबाबतची चर्चा झालेली आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलं. झालं. त्या क्षणापासून राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलं. भाजप आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये चर्चांच्या फैरी झडल्या. मग नेमकं प्रकरण काय आहे? खरंच संघ हा मोदींच्या कारभारावर नाराज आहे का? हेच तर आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान narendra modi, जे मोदी हे संघाचे स्वयंसेवक राहिलेले आहेत, अनेक वर्ष त्यांनी संघाचं कार्य केलेलं आहे. अशा संघाच्या मुशीतनं तयार झालेलं एक रसायन म्हणजे पंतप्रधान narendra modi. दोन हजार चौदामध्ये ते पंतप्रधानपदी आरूढ झाले. पण त्यानंतर ज्या संघ कार्यातनं ते आले त्या संघ मुख्यालयामध्ये, नागपूरच्या संघ मुख्यालयाकडे मोदींनी कधीच आपला मोर्चा वळवला नाही, कधी मोदी तिकडे फिरकलेच नाही. तसं बघायला गेलं तर अगदी अटल बिहारी वाजपेयी सुद्धा पंतप्रधान झाल्यानंतर संघ मुख्यालयामध्ये काही वर्षांमध्ये ते गेलेले आहेत. पण मग मोदी एवढे संघ कार्यामध्ये संघ स्वयंसेवक असताना राहिलेले असताना ते दहा वर्ष, जवळपास दहा अकरा वर्ष मोदी संघाला संघामध्ये गेले नाहीत. मधल्या काळामध्ये म्हणजे आपण बघितलं की लोकसभेच्या निवडणुकीपासून संघ आणि मोदी यांच्यामध्ये एक दुरावा तयार झाला आणि याला कारण ठरलं होतं ते म्हणजे भाजपाचे जे अध्यक्ष आहेत नड्डा यांनी एक विधान केलेलं होतं की आता आम्हाला संघाची तशी गरज नाही. या विधानाने संघ कुठेतरी मोदींच्या पासून आणि भाजपपासून दुरावला. संघ दुरावल्यानंतर काय होतं हे देखील लगेचच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला कळलं, म्हणजे मोदी सरकारला कळलं. कारण लोकसभेमध्ये आपकी बार चारसो की पार असा नारा देणारं मोदी सरकार, असा नारा देणारं narendra modi, काय झालं लोकसभेमध्ये? महाराष्ट्रातला जरी नुसता आपण विचार केला तरी महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी म्हणून जे लढले, महाविकास आघाडी जी लढली त्यांना पस्तीस जागा मिळाल्या, पण महाराष्ट्रामध्ये सत्तेत, केंद्रामध्ये सत्तेत असला असणारा भाजपला महाराष्ट्रामध्ये वीसचा आकडाही गाठता आला नाही, तो जेमतेम गाठता आला. का? याच्या मागचं जेव्हा आपण कारण शोधतो ना तेव्हा लोकसभेमध्ये संघाने म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपला पाठिंबा दिला नाही. पाठिंबा दिला नाही म्हणण्यापेक्षा प्रचार कार्यामध्ये कुठेही संघ किंवा स्वयंसेवक उतरले नाहीत आणि त्याचा जबरदस्त फटका, त्याचा जबरदस्त किंमत ही लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला मोजावी लागली. कुठेतरी या सगळ्याचा विचार नंतर केला गेला आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी संघा म्हणजे संघाबरोबर जुळवण्या जुळवून घेणारे अनेक विधानं ही भाजपकडनं केली गेली. संघसुद्धा भाजपच्या बरोबर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मदत करू या भूमिकेमध्ये आला आणि त्याचे परिणाम काय झाले हे सुद्धा महाराष्ट्रासमोर आहे. घवघवीत यश महायुतीला मिळालं. म्हणजे संघाला जर दुखावलं तर काय होतं हे भाजपला चांगलं कळून चुकलंय. आता गंमत अशी आहे, मग आता मोदी संघामध्ये गेलेले असताना, म्हणजे मोदी आता नागपूरला संघ कार्यालयात गेलेले असताना एवढी चर्चा का सुरू झाली? आता खरं तर या चर्चेला कारणीभूत आहे ते म्हणजे स्वतः narendra modi किंवा अमित शहा. तुम्हाला आठवत असेल की ल माझ्या मते लोकसभेच्याच निवडणुकीच्या वेळेला त्यांनी म्हणजे अमित शहांनी असं जाहीर केलेलं होतं, कारण त्यावेळेला तीन लोकांना उमेदवारी दिली नव्हती. त्याच्यामध्ये आपण बघितलं, एक होत्या एक होते भगतसिंग कोश्यारी, दुसरे सुमित्रा महाजन आणि तिसरं नाव होतं मुरली मनोहर जोशी. यांना उमेदवारी दिली गेली नाही. ती का दिली गेली नाही? तर तेव्हा अमित शहा असं म्हणाले होते की आता ते पंच्याहत्तर त्यांनी पार केलेली आहे म्हणून आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली नाही. म्हणजे याचाच अर्थ काढला गेला की मोदी सरकारनं एक नियम आणलेला आहे की आता ज्यांचं वय पंच्याहत्तर झालेलं आहे ते निवृत्त होतील आणि नवीन लोकांना संधी दिली जाईल. बस या एका विधानाचाच निमित्त हे संजय राऊत यांनी उचललं आणि अत्यंत हुशारीनं संजय राऊतांनी ते विधान केलं. तुम्हाला आठवत असेल तर असंच विधान हे दिल्लीचे जे मुख्यमंत्री होते अरविंद केजरीवाल त्यांनी देखील केलं होतं आणि त्याला मग अमित शहांनी उत्तर दिलेलं होतं की संघामध्ये की भाजपमध्ये असा कुठल्याही घटनेमध्ये, भाजपच्या घटनेमध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की पंच्याहत्तरी नंतर निवृत्त होणार किंवा असं आपल्या देशाच्या घटनेमध्येही कुठे लिहिलेलं नाही, अशी मग त्याला त्यांनी जोड दिली. पण शेवटी हे आधीच तुम्हीच म्हणून बसलेला होतात. मग संजय राऊत म्हणले की तुम्हीच नियम काढलेला आहे आणि त्या नियमानुसार तुम्ही या लोकांना डावललं, तुम्ही लालकृष्ण अडवाणींसारख्या माणसाला डावललं ज्यांनी भाजपसारखा पक्ष उभारला, पक्ष कार्यामध्ये ज्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे, अशा माणसाला तुम्ही डावललं. राऊतांचं बोलण्यामध्ये तथ्य आहे, नाही असं नाही, पण मी तुम्हाला एक सांगतो की डावललं गेलं ते नंतर त्यांच्या ज्येष्ठतेनुसार, पण मग त्यांना नंतर ज्याला आपण म्हणतो सल्लागार समिती जी असते भाजपची त्याच्यामध्ये त्यांना घेतलं. पण तुम्हाला आठवत असेल तर अगदी लालकृष्ण अडवाणींचं वय एक्क्याऐंशी त्र्याऐंशी असं असताना सुद्धा ते लोकसभेमध्ये होते, म्हणजे त्या वयापर्यंत तेही होते. आत्ता तर मग तसं बघायला गेलं तर मोदींचं वय फक्त पंच्याहत्तर आहे. म्हणजे जर तोच क्रायटेरिया लावायचा ठरवला तर मोदी अजून दोन हजार एकोणतीसची निवडणूकसुद्धा सहज निवडू शक निवडणुकीला सामोरं जाऊ शकतात अशी स्थिती आहे. त्यांनी त्यावेळेला काही परिस्थितीमध्ये या तिघांना ही उमेदवारी नाकारली आणि अमित शहांनी ते विधान केलं. पण सगळ्यांनी, विरोधकांनी, अर्थात विरोधकांना आयतं कोलीत हवंच असतं आणि विरोधकांनी त्याचं अशी मांडणी केली की भाजपमध्ये आता हा नवीन नियम आहे, पंच्याहत्तरी नंतर पाय उतार होणार. म्हणून आता मोदी पुढच्या, कारण मोदींना माझ्या मते पुढचे एक सहा महिन्यात सप्टेंबर महिन्यामध्ये मोदींना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे मोदी आता पंतप्रधान पदावरून पाय उतार होतील आणि मग पुढचा पंतप्रधान कोण आहे ते संघ ठरवेल. मग त्याच्यामध्ये राऊतांनी अतिशय सूचक विधान केलेलं आहे. त्यांनी असंही सांगितलं की पुढचा जो पंतप्रधान आहे तो महाराष्ट्रातला असेल. आता लगेचच सगळ्यांचे डोळे, कान, सगळे जे काही अवयव आहेत ते टवकारले गेले. मग महाराष्ट्रातला कोण असेल? तर अर्थात दोन नावं जी सातत्याने समोर आहेत. पहिलं नाव म्हणजे नितीन गडकरी. नितीन गडकरींची यापूर्वीही चर्चा झालेली आहे पंतप्रधान पदासाठी. आणि दुसरं नाव जे आहे ते देवेंद्र फडणवीस, अत्यंत हुशार, अभ्यासू असं व्यक्तिमत्व, ज्यांनी पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचा कारभार कसा केला आहे हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे ते सुद्धा पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आहेत. तिकडे आदित्य योगी योगी आदित्यनाथ ते सुद्धा पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातलं म्हटलं तर ही दोन नावं आहेत. आपण त्याचा विचार पुढे करूयात. परंतु राऊतांनी हे सूचक विधान केलं, हे जरी असलं तरी याच्या या सगळ्याच्या मागे म्हणजे आता पंच्याहत्तरी पूर्ण होतीये म्हणून मोदी पाय उतार होतात का? तर तसं नाही. कारण मी याचं कारण तुम्हाला सांगतो. याचं कारण म्हणजे कुठेही भाजपच्या जी एक पक्षाची घटना असते या घटनेमध्ये सुद्धा असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की पंच्याहत्तरी नंतर माणूस राजकारणामध्ये राहणार नाही, ती व्यक्ती राहणार नाही, असं कुठेही नाही आहे. त्यामुळे मोदींना ते लागू होईल, बंधनकारक असेल. फक्त आता असं आहे की तुम्हीच बोललाय, तुम्हीच ते पाळता का नाही हे विरोधक बोलणार आहेत आणि विरोधक याच्यावरनं राळ उठवणार आहेत. पण तसं काही घटनेमध्ये नाही आहे भाजपच्या, तसं काही आपल्या भारताच्या संविधानामध्ये, भारताच्या घटनेमध्ये सुद्धा तसं काही नाही आहे. हां, येण्याची अट आहे, वयाची येण्याची अट आहे, म्हणजे पंतप्रधानपदी येण्याची अट आहे, वय काहीतरी पंचवीस वर्ष पूर्ण पाहिजे आणि पाच वर्ष त्याचा खासदारकीचा अनुभव पाहिजे, असं काहीतरी ती अट आहे. पण निवृत्तीची अट ही आपल्या देशाच्या घटनेमध्ये सुद्धा नाही आहे. त्यामुळे मोदींना तसं बघायला गेलं तर मोदी काही पायउतार होण्याची शक्यता नाही आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे सध्या संघ पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कारभारावर नाराज आहे, हे अगदी लपून राहिलेलं नाही. मी ठामपणाने हे विधान करतोय की आत्ता संघ मुख्यालयात मोदींनी जी हजेरी लावली ती त्याचसाठी लावलेली आहे, कारण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर हा रेटा येणार आहे विरोधकांचा आणि कदाचित संघ सुद्धा याच्यामध्ये भूमिका बजावू शकेल आणि म्हणून तशी बजावली जाऊ नये म्हणून सुद्धा ही भेट पंतप्रधानांनी दिलेली आहे. संघ मोदींच्या कारभारावर नाराज आहे का? तर हे व्यक्तिकेंद्रित ज्या पद्धतीने गेली दहा वर्ष मोदींनी देशाचा कारभार केलेला आहे जो संघाला अजिबात मान्य नाही. कारण संघ कायम म्हणतं व्यक्तीपेक्षा राष्ट्र प्रथम.
म्हणजे पहिल्यांदाच संघाच्या या तत्वाला मोदींनी कुठेतरी फाटा दिलेला आहे, त्यामुळे संघ नाराज आहे. दुसरं, नड्डांनी केलेलं जे विधान आहे की आता आम्हाला संघाची गरज उरली नाही, म्हणजे तुम्ही एवढे मोठे झालेले आहात का, ज्या कुशीतनं तुम्ही वाढलात, ज्याचा आत्तापर्यंत तुम्ही आधार घेतलात, ज्याचा आत्तापर्यंत तुम्ही सहाय्य घेतलं आणि आता दहा वर्ष जेव्हा तुम्ही सत्ता उपभोगताय तेव्हा तुम्हाला संघाची गरज राहिली नाही, म्हणून संघ दुरावला. हे एक त्यातलं फार महत्त्वाचं आणि प्रमुख कारण आहे. तिसरं कारण, भाजपच्या अध्यक्षपदाची जी काही निवडणूक आता बघा तुम्ही गेले काही दिवस ती महिने दिवस कशाला महिने ती लांबणीवर पडलेली आहे. नड्डांची आता नड्डांची मुदत संपलेली आहे, त्यामुळे भाजपाचा राष्ट्रीय अध्यक्ष नेमायचा आहे. पण मग मोदींकडनं जी नावं पुढे आलेली आहेत त्या नावांना संघाने विरोध केलेला आहे. एक लक्षात घ्या, संघ आता स्वतःची शंभर वर्षाचा एक वाढदिवस साजरा करत असताना तुम्ही भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कोण आणणार हे संघ जो ज्या नावाला पसंती देईल तोच आला पाहिजे. जे महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्री कोण पाहिजे हा जो संघाचा हट्ट होता तोच मुख्यमंत्री आज महाराष्ट्राचा आहे, नाहीतर कदाचित वेगळं चित्र दिसलं असतं. पण एकूण संघाचा शंभरावा वर्धापन दिन आणि ती वाटचाल हे बघता संघाचा याच्यावर प्रभाव राहणार हे निश्चित. आणि म्हणूनच आत्तापर्यंत राष्ट्रीय अध्यक्षाची नेमणूक ही लांबणीवर पडली आहे, कारण संघ जे नाव सुचवतंय ते मोदींना मान्य नाही आहे आणि modi जी नावं पुढे करतायत ती संघ मान्य करत नाही आहे, त्यामुळे हे घोडं अडलेलं आहे. थोडक्यात काय तर संघ मोदींच्या कारभारावर नाराज आहे आणि ही नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी पंतप्रधान narendra modi यांनी नागपुरात धाव घेतली. अर्थात त्याला निमित्त त्यांनी ठेवलं ते काही कार्यक्रमाचं, जे माधव नेत्रालयाचं जे कार्यक्रम आहे, नेत्रचिकित्सालय जे आहे, जे सेंटर उभं राहत आहे त्याच्या शिलान्यासाचं निमित्त होतं. पण मोदींनी ती भेट घेतली. ही हा दुरावा, ही नाराजी नको रे हा दुरावा असं म्हणत कुठेतरी जवळीक व्हावी, ती नाराजी दूर व्हावी, हाच त्यामागचा नक्की हेतू आहे. आणि परत पंच्याहत्तर वयाच्या पंच्याहत्तरी नंतर मोदींना काम करायचं आहे पंतप्रधान पदावरनं, दोन हजार एकोणतीसची निवडणूक लढवायची आहे. अजूनही मी तुम्हाला सांगतो, महिला विधेयक हे बिल यायचं आहे, जे मोदींना, जे मोदींच्या एकूण कार्यकाळातलं सगळ्यात महत्त्वाचंही बिल ठरणार आहे. त्यामुळे एकूण काही अजून गोष्टी मोदींना करायच्या आहेत आणि म्हणून मोदींना पंतप्रधानपदी राहणं हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला पंतप्रधानपदी जर राहायचं असेल तर जी चूक आपण आधी केली ती आता आपल्याला सावरावी लागेल आणि म्हणूनच त्यांनी संघाच्या जवळकीचा मार्ग स्वीकारलेला आहे.
थोडक्यात संजय राऊतांच्या विधानामध्ये तथ्य नाही असं म्हणता येणार नाही, त्याच्यामध्ये तथ्य आहे. पण modi म्हणजे संघ आणि modi यांच्यामध्ये दुरावा झालेला होता, तो कमी करण्यासाठी म्हणून आता हा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आता जी नावं राऊतांनी समोर आणली महाराष्ट्रातली, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी तुम्ही बघा लगेचच भाजपकडनं एक एक कमेंट यायला लागल्या. देवेंद्र फडणवीसांचं नाव पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत की जेव्हा वडील जिवंत असतात, बाप जिवंत असतो, तेव्हा मुलगा ती जागा घेत नाही, बापाला दूर करत नाही, ही मोगली संस्कृती आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. तुम्हाला आत्ता माहिती आहे, अगदी एकच कालच्याच दिवशी आ-, आ-, योगी आदित्यनाथ यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की दीर्घकाळ मी राजकारणामध्ये राहीनच असं नाही, कारण तो माझा काही, अ, म्हणजे ते माझं काही महत्त्वाचं प्रोफेशन आहे असं नाही आहे. म्हणजे दुसरं विधान योगी आदित्यनाथांकडनं आलंय जे पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आहेत. अमित शहा तर म्हटलेले आहेत की modi सदा सर्व काळ हे आमचे पंतप्रधान असतील आणि राहतील. तिघांनी जे रेसमध्ये आहेत त्या सगळ्यांनी आपापली बाजू क्लिअर केली आहे. म्हणजे पंतप्रधान मोदींचा पुढचा प्रवास त्यांनी सुकर केलेला आहे, पण मग आता मुख्य अडसर आहे तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा, आणि हा दुरावा दूर व्हावा यासाठीच मोदींनी संघ मुख्यालयामध्ये धाव घेतली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर तो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.